प्रेम आहे तुमचं. पाकिस्तानात तीनशे रुपये किलो बटाटा आहे, चारशे रुपये किलो कांदा आहे. युट्यूबवरती सर्च करून बघा. तिथली लोक म्हणतायत की भारतासारखा देश आम्हाला पाहिजे. मुसलमान लोक बोलतायत. तिथली लोक म्हणतायत नरेंद्र मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे. मी म्हणत नाही, तुम्ही गेल्यानंतर युट्यूबवरती सर्च करा. जर पाकिस्तानमधल्या मुसलमानांना कळतंय, बलुचिस्तानची जी पंतप्रधान आहे त्यांची तुम्ही मुलाखत ऐका गेल्यानंतर, त्या काय म्हणतात? त्या मुस्लिम आहेत. त्या म्हणतायत भारत माँ आहे. कोण म्हणताय? बलुचिस्तानच्या मुस्लिम पंतप्रधान की भारत माँ आहे. तिथल्या मुसलमानांना ते सांगते की तुम्ही नशीबवान आहात की तुम्ही भारतामध्ये राहताय. आणि हिथल्याला केला उठतोय असा, पाकिस्तान हरलं कायदा बाप मेल्यासारखा ह्यो काहीतरी कुरघोड्या करतोय. पाकिस्तान हरल्यानंतर पाकिस्तान जिंकलं तर ह्याचा किडा वळवळतोय, ह्यो लगेच फटाक्या लावतोय चौकात आणून. पोलिसांना माझी आव्हान आहे, असा जो जो मस्ती करतोय त्यानं परत आयुष्यामध्ये पाकिस्तानचं नाव काढलं नाही पाहिजे अशी त्याला अक्कल घडवा, त्याला ठोकून काढा भरण्याला. भारतामध्ये राहतो, भारतामध्ये जगतो, भारतातलं खातो आणि भारताच्या विरोधामध्ये तू खातो, कसं काय हे चालेल? कसं काय चालेल? जो चाहे अफजल खान उसको भेजो पाकिस्तान, जो चाहे अफजल खान उसको भेजो पाकिस्तान, आणि जो चाहे पाकिस्तान उसको भेजो कब्रस्तान. बरोबर ना? आता ढिलं पडू नका. मताचं राजकारण करायची वेळ गेली आहे. मला काय काय म्हणजे तू विधानसभेत गेलं ते विधानसभा सदस्यपद ते मला महत्वाचं नाही. माझा धर्म महत्वाचा आहे, माझा देश महत्वाचा आहे, माझी लोक महत्वाची आहेत. अरे पहलगाममध्ये गेल्यानंतर त्या हिंदू बांधवांची चूक काय होती? ते पर्यटनाला गेले, त्यांनी कोणाची छेड काढली, कुणाच्या विरोधामध्ये बोलले आणि त्यांचा काय प्रकार झाला? तिथं म्हणलं जातंय सर्व धर्म समभाव. अरे हे सर्व धर्म समभाव ही अपूची गोळी आहे. ते फक्त नुसतं हिंदूंनी मानायचं का? सर्व धर्म समभाव आम्ही इथून पुढे ते मानणार नाही. तुम्ही तिथं काय विचारलं? प्रत्येक व्यक्तीला काय विचारलं? दोन चार पाच दिवस ते आधी सुरू होता. घोड्यावरती बसलेल्या आपल्या सगळ्या महिलांना पण विचारलं की तुमचा धर्म कुठला आहे? त्या महिलेच्या लक्षात आलं काय विचारतोय, ते म्हणजे मुस्लिम आहे. तर तिच्या गळ्यावरती इथं हर हर महादेव लिहिलं होतं मानेवरती. तेव्हा हर हर महादेव कसं काय लिहिलंय? म्हणजे सगळी लोक चौकशी करत होती. त्यांनी त्यांना जात विचारली नाही, त्यांनी त्यांना राज्य विचारलं नाही, त्यांनी त्यांना तुमची भाषा कुठली विचारलं नाही. त्यांनी फक्त विचारलं तुम्ही हिंदू आहात की तुम्ही मुसलमान आहात. जे हिंदू आहेत त्याला गोळ्या झाल्या. एक कल्ला म्हटला प्राध्यापक हुशार होता, त्याच्यावरती त्यांनी विश्वास ठेवला नाही, त्याचे कपडे काढून बघितले आणि मग त्याला गोळी घातली.
हे काम नीच काम तुम्ही करताय. आणि आता सगळी तारंबळ उठली आहे. बारा हजार सैनिकांनी पाकच्या राजीनामा दिला भारताला घाबरून. मी म्हणतोय म्हणून नव्हे, तुम्ही युट्यूबवरती सर्च करा. त्यांचा तो प्रमुख तो गायब होता अर्धा दिवस, आता आलाय, लपून बसलाय. तो बिश्नोई आपला म्हणतो मी तुला ठोकून काढणार. काय एकदम वाघ नाही तो, ठोकून काढणार म्हणतोय, पाहिजे असं. आता इथं सांगितलं की गावामध्ये आमच्या बेकायदेशीर मशीद बांधली, मदरसे बांधले. पुण्याच्या कलेक्टर साहेबांना माझं आव्हान आहे, एक चांगला अधिकारी आहे, त्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये सरकारच्या जमिनीमध्ये गायरान, गावठाण, महाराष्ट्र शासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्राम विभाग, ग्राम विकास विभाग, वन खातं या ठिकाणी ज्याने ज्याने बेकायदेशीर मशिदी बांधले, ज्याने ज्याने मदरसे उभा केले, त्याची यादी आठ दिवसाच्या आतमध्ये तयार करा आणि दहाव्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. बरोबर ना? लवलेमध्ये आता लोक आता बोलत होते, अरे पाहणार शंभर टक्के, तुम्ही चिंता करू नका. राज्यामध्ये आता सरकार आपलं आहे. तुम्ही बघितला प्रतापगडाच्या पायथ्याचं किती वर्षापासूनच अनधिकृत बांधकाम होतं, विशाल सगळं सुपडा साफ करून टाकलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, अहिल्यादेवीच्या बाबतीमध्ये, आमच्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये ज्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणाचं काम केलं आहे त्यांच्या बाबतीमध्ये जर वेडं वाकडं बोलण्याचा कुणी प्रयत्न केला तर जीभ छाटून टाकली जाईल. ते चालणार नाही असं इथं तुम्ही राहून हे जे भानगडी चालले ना तुमच्या, या भानगडीला कुणी आता इथून पुढे थारा देणार नाही. त्या अगोदर तुमचं चालत होतं. अरे वक्फ बोर्डाकडे लाखो एकर जमीन आहे. किती लाखो एकर जमीन आहे. रेल्वे, भारत सरकार, या मिलिटरी, याच्यानंतरची जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. दोन हजार सहाला एक रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमध्ये काय लिहिलं की या वक्फ बोर्डाकडे इतक्या जमिनी आहेत, त्यातून बारा हजार कोटीचं इन्कम यायला पाहिजे. किती? बारा हजार कोटीचं. येतंय किती? एकशे त्रेसष्ट कोटी. किती? एकशे त्रेसष्ट कोटी. दोन हजार सहाला आता वाढून झाले एकशे सदुसष्ट कोटी. बरोबर? हा हा एकशे साठ होतं, तीनच कोटी वाढलं दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस ला. आणि ते काय म्हणतायत, हिंदू धर्मा हिंदू मंदिर आहे ते सरकारच्या ताब्यात द्या. राम मंदिराच्या बाबतीत ते बोलले. अरे भडव्या राम मंदिराच्या अंदर तीन हजार कोटी रुपये इन्कम आहे, चारशे कोटी रुपये.